हॅलो एव्हरीवन, मी काजल दिव्या स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teachers Factory या चॅनलवर. आज अगदी महत्त्वाच्या टॉपिकवर आपण पाहणार आहोत. जसं की टॉपिक तुम्ही इथे बघू शकता, टीईटीची जी भरती आहे जी आता तेवीस नोव्हेंबरला याची एक्झाम येणार आहे. सो यासाठी तयारी जर तुम्ही करत असेल तर तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अगदी महत्त्वाची सूचना मी घेऊन आलेली आहे. काही महत्त्वाचे पॉईंट्स तुम्हाला सांगणार आहे, जी महत्त्वाची सूचना तुम्हाला देणार आहे, जे तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायचे आहे आणि नक्कीच ते जर तुम्ही अप्लाय केलं तर तुमची येता येणारी जी एक्झाम आहे त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला यश मिळण्यासाठी तुम्हाला त्याचं खूप छान प्रकारे बेनिफिट मिळणार आहे. ठीक आहे, आता कोणती सूचना आहे त्या सूचनेबद्दल आपण इथे पाहणार आहोत. आता तुम्ही टी टी दोन हजार पंचवीस, आता जे टी टी दोन हजार पंचवीस मध्ये जे येणार आहे त्या टी टी साठी तुम्ही तयारी करत आहात का? जर येस, जर हो मॅडम आम्ही टी टी साठी जर तयार करत आहोत तर तुम्ही अभ्यासाची जी रणनीती आहे, अभ्यासाची जी दिशा आहे ती ठरवली आहे का? खूप महत्त्वाचा पॉइंट आहे हा, खूप महत्त्वाचा पॉइंट आहे का? खूप विद्यार्थी म्हणतात की हो मॅडम आम्ही अभ्यासाची अभ्यास ठरवलाय, आम्हाला एक्झाम क्लिअर करायची आहे आणि आम्हाला एक निश्चय केलेला आहे की आता ही टी टीची एक्झाम आम्हाला द्यायचीच आहे. पण त्यामध्ये जर तुम्हाला क्लिअर करायची असेल तर क्लिअर करण्यासाठी ती योग्य ती दिशा, योग्य ती रणनीती तुम्ही ठरवली आहे का? हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यामध्ये खूप विद्यार्थी गोंधळून गेलेले असतात, कारण की त्यांना योग्य ती दिशा, योग्य ती रणनीती त्यांना ठरवता येत नाही. जर अजूनही तुमची हालत तशीच असेल तर उठा, जागे व्हा, अभ्यासाला लागा. ठीक आहे, आता बघायला गेला तर आजची तारीख आहे, I think आजची तारीख एकोणीस तारीख आहे, एकोणीस नाही वीस, हा वीस तारीख आहे, वीस सप्टेंबर आजची तारीख आहे आणि येत्या तेवीस नोव्हेंबर, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर एक एक साठ दिवस तुम्ही पकडू शकता, तुमच्याकडे वेळ आहे. या साठ दिवसात तुम्ही पेपर वनचा तुम्हाला अभ्यास करायचे, खूप सारे विषयांचा तुम्ही पेपर टू देत असाल तर त्याचा अभ्यास करायचा आहे. जर तुमचं दोन्ही ठिकाणी क्वालिफिकेशन बसत असेल तर मी माझा पर्सनल सजेशन तुम्हाला दिलेलं आहे की तुम्ही पेपर वन पेपर टू दोन्ही द्या. सो ह्या साठ दिवसामध्ये एवढा संपूर्ण सिलेबस कव्हर करणं शक्य नाही, त्यासाठी नक्कीच आपली बॅच आहे, नक्कीच आपली बॅच आहे टी ई टी साठी. ठीक आहे, जी की बाल मानसशास्त्र या विषयासहित आहे. ठीक आहे, सो जेवढं होईल तेवढं आपल्या बॅचमध्ये तुम्हाला ऍडमिशन करून घ्यायचं आहे. त्यासाठी हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. या नंबरवर कॉल करून तुम्ही नक्कीच आपल्या बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकतात, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करू शकतात. योग्य ती दिशा तुम्हाला इथे सापडेल बॅचमध्ये आल्यानंतर आणि योग्य ते गायडन्स जे शिक्षक देतील ते जर तुम्ही फॉलो केलं तर नक्कीच येत्या चोवीस तेवीस नोव्हेंबरला जी तुमची एक्झाम होणार आहे त्यासाठी तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. आणखीन पुढचा पॉइंट असा आहे, आता योग्य ती दिशा ठरवली, योग्य ती रणनीती ठरवली, पण मग आता पुढे काय काय करायचं आहे, नक्की त्या दिशेमध्ये काय आहे, नक्की त्या अभ्यासाच्या रणनीतीमध्ये आहे काय, करायचं काय आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर काय करायचं आहे, तर दोन हजार तेरा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतचे जे काही परीक्षा पद्धती झालेले बदल आहेत ते आपल्याला जाणून घ्यायचंय. बघा, अनालाइज करणं फार गरजेचं आहे.
जर तुम्ही दोन हजार तेरा पासून ते आता दोन हजार चोवीस पर्यंत झालेल्या एक्झामच्या प्रश्नपत्रिका सगळं पॅटर्न जर पाहिलं तर त्याच्यानुसार तुम्हाला विषयाचा वेटेज कळेल की किती विषयाला किती मार्कांचे प्रश्न आले होते. तुम्हाला त्यातले महत्त्वाचे टॉपिक कोणते की अच्छा म्हणजे हे टॉपिक करायलाच पाहिजे, याच्याशिवाय आम्हाला मार्क भेटूच शकत नाही, हे कधी कळेल? दोन हजार तेरा पासून ते चोवीस पर्यंतच्या प्रश्नपत्रिका तुम्ही हाताळाल तेव्हा तुम्हाला कळेल. त्यानंतर प्रश्नाचे बदलते स्वरूप तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर काठिण्य पातळी झालेले बदल, काठिण्य पातळी झालेले बदल हे सुद्धा माहीत असणं फार गरजेचं आहे. ते तुम्हाला कशा कळेल तर दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या परीक्षेचे अनालाइज केल्यानंतरच कळेल. खास करून दोन हजार चौपन्न चोवीसची दोन हजार चोवीसची जी संपूर्ण पेपर वन आणि पेपर टू चे अनालाइज तुम्हाला करणं घे करणं गरजेचं आहे. म्हणजेच थोडक्यात काय तर तुम्हाला मागील घडलेल्या ज्या जुन्या प्रश्नपत्रिका आहेत त्याचं विश्लेषण करून घेणं गरजेचं आहे आणि ते आपल्या बॅचमध्ये तुमचं करून घेतलं जाणार. हे बघा, बॅचच्या फीचरमध्ये पहिलाच पॉईंट दिलेला आहे की जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, कारण हा पॉईंट महत्त्वाचा आहे. याच्याने तुम्हाला सिनॅरिओ कळतं, पॉईंट कळतात, महत्त्वाचे टॉपिक कळतात, योग्य दिशा कळते, किती प्रश्न किती वेटेज आहे, किती कोणता टॉपिक किती महत्त्वाचा आहे, हे तुम्हाला याच्यावरून कळते. काठिण्यता पातळी तुम्हाला कळते. त्याचबरोबर आपल्या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर आहे. टेस्ट सिरीज फार महत्त्वाचा पॉईंट आहे. टेस्ट सिरीज खूप विद्यार्थी याला हलक्यात घेतात, पण टेस्ट सिरीज देणं फार गरजेचं आहे. जेवढं तुम्ही टेस्ट सिरीज देणार तेवढं तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतील. तुमचं एक बोलतात ना योग्य तो तुम्हाला बोलतात ना एक बोलतात ना कोणत्या गोष्टीमध्ये तुम्ही चुकताय ते तुम्हाला कळेल आणि त्यावर तुम्हाला काम करायला वेळ सुद्धा भेटेल. ई बुक नोट्स मोफत आहे. ठीक आहे, तुम्हाला एवढं सगळं विषय आहे त्याचं संपूर्ण सुरुवातीपासून वाचणं, मग नोट्स काढणं, शॉर्ट नोट्स काढणं, मग अभ्यास करणं, यामध्ये खूप वेळ आहे. तर तुम्हाला डायरेक्ट असे नोट्स दिले जातील ज्या नोट्समधून तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतील. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळ पाहू शकता. आणि या संपूर्ण गोष्टी तुम्हाला फक्त ट्रिपल नाईन नऊशे नव्याण्णव मध्ये देतात. आणि याच्या व्यतिरिक्त आणखीन एक गोष्ट आहे जी फार महत्वाची आहे, जी दिली जाते, तिथं मेन्शन केलेली नाहीये. तुमची फक्त रेकॉर्ड बॅच नाही तर तुमची लाईव्ह लेक्चर सुद्धा असणार आणि लाईव्ह लेक्चरमध्ये विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असलेले संपूर्ण शंकेचे निरासन करून दिले जाते. मनामध्ये असलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळणं फार गरजेचं आहे, नाहीतर आपला गोंडा तिथेच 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 फिरत बसतो. सो प्रत्येक तुमच्या प्रश्नाचं उत्तर, तुमच्या शंकेचं निरासन, तुमचं डाऊट सॉल्विंग आपल्या लाईव्ह सेशनमध्ये होत असतं. फक्त नऊशे नव्याण्णवमध्ये या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातात. त्यासाठी नक्कीच हे दोन नंबर दिले, eight zero one zero four five double seven six zero, दुसरा आहे nine zero four nine three five three one zero one. या दोन्हीपैकी कोणत्याही एका नंबरवर कॉल करून तुम्ही तुमच्या बॅचमध्ये ॲडमिशन करून घेऊ शकतात आणि तुमच्या कन्सेप्ट अगदी क्रिस्टल क्लिअर करून घेऊ शकता. ठीक आहे, आता नक्कीच मी तुम्हाला सांगते, हा व्हिडिओ बघून, म्हणजे नक्कीच मी तुम्हाला सांगते की हा व्हिडिओ बघून तुमची अभ्यासाची दिशा ठरली असेल, अभ्यासाची रणनीती ठरली असेल, जे की तुम्हाला इथे मी सांगितलंय तयारी कशी करायची आहे हे समजलं असेल, तुमची अभ्यासाची दिशा ठरली असेल, अभ्यासाची रणनीती ठरली असेल. कारण की अभ्यासाच्या दिशेमध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे हे संपूर्ण पॉईंट तुम्हाला मी ते सांगितलेलं आहे, संपूर्ण पॉईंट मी तुम्हाला सांगितलेला आहे. ठीक आहे. सो नक्कीच आपल्या बॅचमध्ये या संपूर्ण गोष्टी तुमचं करून घेतलं जाणार आहे. सो कोणत्याही गोष्टीचा मला डाऊन ठेवायचं नाही आणि बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचे आहेत, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत. एक्झामला जाण्याआधी सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितलाच पाहिजे. मी तर म्हणते एक्झामला जाण्याआधी नाही, अभ्यासाला सुरुवात करण्याआधीच हा व्हिडिओ सगळ्यांनी बघितला पाहिजे आणि ह्या व्हिडिओमधून संपूर्ण जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते इथे घ्यायचे आहेत, तुमच्या इथून डोक्यावरून घालवायचे नाहीत. ठीक आहे. सो नक्कीच आता मी ते थांबत आहे. भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye. Have a great day. Thank you so much. Bye. Thank you so much.